म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोगी, आत्ता भिनो वाघ विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिले म्या. मज हृदय सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु, म्हणून विशेष अति आदरू विवेकावरी. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी वैसव पाऊले श्री गुरूंचे विठाला. आजच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी घेतलेला अभंग श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय अभंगातून एकादशी व्रताचं सोमवाराचं महत्व व्यक्त करतात. एकादशी व्रत सोमवार न करीसी, कोण त्यांची गती होईल नेनो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळे सकळ बहिर्मुखे. हरिहरा नाही बोटभर वाती, कोण त्यांची गती होईल नेनो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळे सकळ भैरमुखे. तुका म्हणे नाही नारायणी प्रीती, कोण त्यांची गती होईल नेनो. काय करू बहु वाटे तळमळ, आंधळे सकळ भैरमुखी. पांडुरंगा
करू प्रथम नमन, करू पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम प्रथम दुसरे चरण संताची, चरण संताची
चरण पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
संताची.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. नमन. दुसऱ्या चरण संताची, दुसऱ्या चरण संताची, त्यांच्या कृपदाने कशाचा विचार, बाबाजीचा गुरु दास तुका. त्यांच्या कृपदाने
वरं पुंडरीकाय दातुं मुनिद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगत्हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. लोकाभिराममरणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सौराष्ट्रे सोमनाथ श्रीशैले मल्लिकार्जुनं उज्जैन्या महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्या वैजनाथं डाकिन्या भीमाशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं कृष्णेशं शिवालये यत्तानि द्वादशलिंगानि सायं प्रातः पठे नरा सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. एकांतीरी गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिवसौख्यनामी शिनलो दयाळा बहुसाल भारे तुझवीन शंभो मज कोण तारे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. विवेकाने ज्याने सुबदित समाजा टिकविले महासिद्धांताचे गूढ हृदय रसिक तो कलिले लसित भक्ती रसे तरतर विला श्री भागवत तरू तया ज्ञानेशाचे विमल मतीने वंदन करू. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. माझी वाणी तुझी वर्णी गुणनाम ऐसी देई प्रेम काही कळा मस्तक ही पायावरी आवार करी संतांच्या. रुक्मिणी पांडुरंग परमात्मा उमा महेश्वर राम भक्त हनुमानजी गोरोबा काका ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज छत्रपती शिवरायांना छत्रपती संभाजीराजाला टाळकरी वंद गायनाचार्य मृदंगाचार्य संत श्रोते माता भगिनी विनेकरी सर्वांना वंदन करून आज सप्ताहातील ही चिंतन सेवा आणि हरिदिनी आहे, एकादशी पण आहे, सोमवार आहे, ही भगवत चरणी आपण समर्पित करत आहोत. श्री तुकोबाराय सेवेसाठी घेतलेल्या अभंगातून सांगतात, एकादशी व्रत आणि सोमवार जर आपण नाही केलं तर पुण्या गतीला आपण जाताल. त्याबद्दल तुकोबारायांना तळमळ होत आहे. एकादशी व्रत सोमवार न करीसी कोण त्यांची गती होईल नेनो. व्रताचं महत्व आहे तुकोबाराय सांगतात. त्या व्रताचं महत्व एवढं आहे. एकादशी व्रताचं महिमान सांगताना महाराज सांगतात, ऐका व्रताचे महिमान नेमे आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन ते समान विष्णूसी. हे व्रताचं महत्व आहे. आणि व्रत नाही केल्यानंतर महाराज सांगतात एवढं दुःख आहे. एकादशीचा अन्नपान जे नर करीती भोजन, स्वान विष्टे समान अधम जनते एक. विडा भक्षिता तांबूळ अशुद्ध विचाळशीची खळ, सापडे सबळ काळा हाती न सुटे. श्री विलास भोग करीती कामिनीचा संग, तया जोडे क्षयरोग जन्मव्याधी बळीवंत. या व्रताचं महती आणि व्रत चुकल्यावरचं हे महाराज दाखवून देतात. एवढे असणारं भयानक दुःख आहे. म्हणजे हे व्रत करणं आपला धर्म आहे. स्वधर्माते भजाल तरी कामधेनू होईल, मग प्रजेव न संडील तुमचे कदा. निज धर्म जो सांडील तयाचे काळ दंडील, चोर म्हणून हरील सर्वस्व त्याचे. म्हणून आपला हा धर्म सोडल्यानंतर दुःख भयानक असणार आहे. म्हणून या व्रताची महत्व आहे. नामसंकीर्तन साधना या व्रताच्या दिवशी करावी. कीर्तन ऐकायला जावं, कीर्तन श्रवण करावं, नामचिंतन करावं, एकादशी व्रत करावं, सोमवार करावा. काही सोमवार व्रत करतात, बारमाही करत नाही, फक्त श्रावणच करणार म्हणणार. बरं श्रावणातलं तरी करा, तेवढं तरी करा. पण कधी कधी श्रावणात 4 सोमवार येतात, कधी 5 येतात. मग त्यांचा नियम ठरले असतो, सोमवारी एक वेळेस पण जेवण चांगलं मस्त पुरणपोळी करून जेवण करायचं. पण एखाद्या वेळेस असं जर सोमवारी एकादश आली तर तरी म्हणतात आम्ही वर्षाला चार सोमवार होता तर मग काय आमचा सोमवारच म्हणून पुरणपोळी करून खाता. आता असं जर केल्यानंतर ते सोमवार बी घडत नाही आणि एकादशी घडत नाही, कारण शिवजीच एकादशी करतात आणि तुम्ही त्या दिवशी पुरणपोळी खाल्ल्यानंतर ते अधोगतीच आहे. म्हणून महाराज सांगतात सोमवार पण केला पाहिजे आणि त्या दिवशी जर व्रत एकादशी आलं तर तुम्हाला जर शक्य होत नसेल तर फराळच केला पाहिजे. आता एकादशी व्रताचा नियम दशमी एक भुक्त असावं, एकादशी निराहार असावं, द्वादशी एक भुक्त. नाही घडत फराळ करून, फळहार करून, जळहार करून, दूध घेऊन, परंतु अन्न भक्षण करूच नये. सोमवार जरी आला तरी अन्न भक्षण करू नये, फराळच करावे असा नियम आहे. शिवजीच असणारा म्हणजे व्रत एकादशी करतात, प्रभू रामचंद्र एकादशी व्रत करतात. या व्रताची महती अगाध आहे आणि एकादशी व्रत चुकल्यानंतर भयानक दंड आहे आणि हा दंड होऊ नये म्हणून महाराजांना तळमळ वाटते आणि तुम्हा मला या व्रताची महती सांगून देतात. हे व्रत केलं पाहिजे, या व्रताचं महिमान आहे. महाराज तुम्ही करता का म्हटल्यानंतर महाराज सांगतात व्रत एकादशी करीन
करीन उपवास, एकादशी करीन उपवास,
तुकोबाराय उपवासी व्रत करतात आणि दिवस रात्र नामचिंतन करतात. आपणाला सांगतात तुम्हाला तसं शक्य होत नसेल तर अन्न भक्षण करू नका. एकादशीच्या दिवशी सर्व पातक अन्नाच्या आश्रयानं राहतात, म्हणून एकादशीच अन्न भक्षण करू नये. फळाहार करा, फराळ करा, मात्र अन्न भक्षण करू नये. यासाठी तुम्हा मला एकादशी व्रताची माहिती सांगतात.
आणि ते स्वतःही करतात. आधी केले आणि मग सांगितले. संतांनी तर सर्व आधी केलेलं आहे आणि मग सांगतात. एका व्रताचं महत्व एवढं आहे आणि नामचिंतनाचंही महत्व अगाध आहे. एकदा एका राजानं त्याच्या प्रधानाला 4 प्रश्न केले होते. आता बी आहे आणि पुन्हाही आहे असं काय आहे? आता नाही पुन्हा नाही, आता नाही पण पुन्हा आहे, आणि आता आहे आणि पुन्हा नाही. प्रधान दिला या प्रश्नाचं उत्तर सुटत नव्हतं. मुलीनं विचार केला की बाबा रोज काहीतरी चिंता करतात, काहीतरी यांच्या मागं कुठला तरी प्रश्न आहे. म्हणून विचारलं, बाबा तुम्ही काय चिंता करतात, काय तरी तुम्ही असणार म्हणजे डोक्यात विचार आहे. म्हणजे असे असे मला राजाने प्रश्न सांगितले, त्याचे उत्तरच सापडत नाहीत, काय प्रश्न आहे ते सांगितले. मुलीने सांगितलं आपण त्याचे उत्तर देऊ म्हणली, तसं काही नाही म्हणे, पण त्यांना आपल्याकडे एक रथ पाठवून द्या म्हणावं, रथात बसून जाता जाता मी तुम्हाला शोधून देईन. आणि ती अशी उत्तरं दिली होती की जाता जाताच एका ठिकाणी एक सदग्रस्त असंच धर्माचं पालन करत आहे, काही परोपकार करत आहे. आणि मग तो व्यक्ती असणारा म्हणले काही असणारा म्हणले असं बारशीच्या दिवशी जसं ज्ञानोबराईने काही सामुग्री आणून दिलेली आहे, पर्व काळ द्वादशी दिली सामुग्री आम्हासी, काही प्रसादासाठी काही वाटत असतात, तसं एक सदग्रस्त काही तुपात शिरा करून वगैरे असं प्रसाद म्हणून वाटत आहे. द्वादशी पर्वकाळ असेल आणि कसं कशावर असेल, परंतु प्रसाद वाटत आहे. मग तिनं सांगितलं बघा आताही आहे पुन्हाही आहे प्रश्नाचं हे उत्तर आहे म्हणले. कशावरून? तर याच्याकडे भरपूर काही ऐश्वर आहे, पण स्वतःसाठीच न वापरता काही परोपकारासाठी घडावं म्हणून तो असं परोपकारासाठी त्याच्यातून काही अन्नदानाला खर्च करतो. मग त्याला पुन्हाही आहे ना, आता बी आहे आणि पुन्हाही आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि आता नाही पुन्हा नाही सांगते म्हणजे पुढे जाता जाता शोधलं पाहिजे. पुढे गेल्यानंतर एक व्यक्ती कमरेभोवतली वस्त्र गुंडाळलेले आहे, लंगोट घातलेली आहे आणि पाण्यात मासं पकडत होता. त्या मुलीने सांगितलं हे एका प्रश्नाचं उत्तर आहे, आताही नाही ह्याला आणि पुन्हाही नाही, याला अंगभर वस्त्र लिहायला सुद्धा ऐश्वर नाही आहे. उपजीविका भागवण्यासाठी तो रोज असणारा म्हणजे असे मासे पकडतो आणि खातो. मग त्याला सत्संगती नाही म्हणून काय खावं काय खाऊ नये ह्याचा असणारा म्हणजे विचार नाही त्याच्याकडं. रोज उठून या खावयाची चिंता आपुल्या स्वहिता नाटविती, आत्महिताचा विचारच करत नाही. किंबहुना सोय जीवात्म्याची लाहे ते तेजे होय तया नाम सुख. तर हे सुख असणार तो घेत नाही, फक्त खायची चिंता आणि ते निषिद्ध आहार खातो. आहार सुद्धा विहित आहे का, हे योग्य आहे का, ही विचार केला पाहिजे ना. मग तसा त्याच्याकडे विचार नाही, त्याला आताही ऐश्वर नाही आणि तो परपीडा करून मासे मारून खातो, मग त्याला पुन्हाही नाही. जयाचे ऐहिक धड नाही, जयाचे पाडतरी कपुससे काय, मग त्याला पुढं तरी काय आहे, म्हणून आताही नाही पुन्हाही नाही. जरी एखादा महात्मा तशा कुळात गेलाही तरी लगेच त्याच्या बुद्धीचं वैभव पसरत असतं. मच्छिंद्रनाथ जे होते त्या माश्याच्या उदरी जन्म घेतला, परंतु ते मासे पकडणाऱ्या लोकांनी त्यांचं पालन पोषण सुरुवातीला केलं, मात्र त्यांना थोडं थोडं कळू लागल्यानंतर तिथं नदीच्या कडेला घेऊन जावं आणि जे पालन पोषण करत आहे ते वडील त्यांनी मासे पकडून त्यांच्याजवळ ठेवावं. पण त्यांनी ते मधी पाण्याकडे गेल्यानंतर एक एक मासा धरावा आणि पाण्यात सोडून द्यायचा आणि तडफडलेला मासा पोहून गेल्यानंतर त्यांना बरं वाटायचं. म्हणजेच परोपकार हा त्यांच्या अंतकरणामधला आतल्या वृत्तीचा असतो, स्वभाव असतो. आणि म्हणून त्यांना ते बरोबर वाटलं नाही आणि ते वडिलांनी पाहिल्यानंतर म्हणले, अरे मी किती आटासानं धरून आणतो आणि तो एक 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 सोडून देतोस, काय भीक मागून खातील काय पोटाला? बाबा म्हणले, भीक मागून खाल्लेलं अन्न सुद्धा पवित्र असेल, ते पुढे आपणाला कर्माला बांधल्या जाणार नाही. पण तुम्ही जे करता हे कर्माला बांधून टाकतंय आणि आपणाला दुःख भोगविते, कारण ही निषिद्ध आहार आहे. महाराज सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात, अखाद्याचे खाणे अपेयाचे पिणे स्वैर स्त्री सन्निधाने होई जे सुख. अपेय पेल्यानंतर म्हणजे मदिरा प्राशन, अभक्ष्य भक्षण म्हणजे मांसाहार, यानं जी सुख मिळतील ती सुख तात्पुरती असतात आणि पुन्हा दुःख भोगावे लागतात. म्हणून त्यांना आताही नाही आणि पुन्हाही नाही. त्याला आता बुद्धीचं वैभव नाही, कधी सत्संगती करत नाही आणि मग त्याला कधी कळणार हे निषिद्ध आहार आहे, खाऊ नये, म्हणून त्याला आताही नाही पुन्हाही नाही. याचं उत्तर हेच आहे. म्हणजे पुढे गेल्यानंतर एक व्यक्ती असाच लंगुटीवर आहे, परंतु भगवंताचं चिंतन सारखं करत आहे. चिंतनात कालकर्मणा घालवतो आणि उपजीविका भागवण्यासाठी चक्क एक वेळेस असणाऱ्या भिक्षा मागून खातो आणि चिंतनाचा सारखा राहतो. रामदास स्वामी सारखं सारखं असणारा म्हणजे वैराग्य असणार आहे. सुखासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्यायचा, नमस्कार माझा तया रामदासा. तसं रामदास स्वामी सारखा लंगोटीवर आहे ना, त्याला वैराग्य आहे.
हा सारखं चिंतनात राहतो. यालाही ऐश्वर नाही म्हणले काही, कपडे भरपूर घालायला सुद्धा, उपजीविका भागवायला सुद्धा तो भिक्षा मागून खातो एक वेळेस, पण चिंतन सारखं करतो. याला आता नाही पण पुन्हा आहे. म्हणजे त्याला चिंतन केल्यामुळं देह सुटल्यावर देव प्राप्त होतो. काया वाचा मने दयाचे भजने देवाचे वाहने, शरीर जाता क्षणी देवची झाले. ते भगवत स्वरूपाला जातात. तो एकादशी व्रत करतो, सोमवार करतो, भगवत चिंतन करतो आणि धर्माचं पालन करतो. म्हणून त्याला आता जरी काही नसेल ऐश्वर, पण पुन्हा देव प्राप्त होतो. म्हणजे आता नाही पण पुन्हा आहे. तीन प्रश्नाचे उत्तर झाली. अजून एक प्रश्न राहिलाय, सांगते म्हणजे चला पुढं. पुढे गेल्यानंतर एक व्यक्ती गडगंज श्रीमंत आहे, मात्र त्याला बुद्धीचं वैभव नाही आहे. काय खावं, काय प्यावं, काय घोकावं, काय टाकून द्यावं हे कळत नाही. संत सांगतात, सांडी मांडी परते टाकी वासुदेव नाम घोकी, आणि मग मोक्ष येईल सुखी नाम स्मरता धरे. पण तो नाम घोकत नाही ना, तो विहित आहार घेत नाही ना, कुठं दान धर्म करत नाही. ऐश्वर भरपूर आहे, परंतु तो मांसाहार करतो, मदिरा प्राशन करतो आणि स्त्रिया नाचून तिथं पैसे उधळतो. ज्ञानोबाराय कवी सांगतात, दान पुण्य खाची गोत्र कुटुंबा वंशी, परी गारी भरी स्त्रियेची उणे हो निधी. आणि इकडे स्त्रियाच्या गारी भरतो, स्वतःच्या कुटुंबातील सुद्धा एखाद्या वेळेस अडीअडचणीला देणार नाही, पण इकडे गारी भरतो, इकडे पैसे स्त्रिया नाचून उधळतो, अभक्ष भक्षण करतो, मदिरा प्राशन करतो. मग याला आता ऐश्वर आहे म्हणून हे करत आहे, पण आता आहे, पण पुन्हा मात्र ज्ञानोबाराय सांगतात त्याचा मनुष्य जन्माचा तागा हिरावून भगवंत घेतात. त्याला मनुष्य जन्म दिले, ऐश्वर दिले, आणि आता हे असं अधर्मानं वागला म्हणून आता त्याचा मनुष्य जन्माचा तागा हिरावून घेतो आणि त्याला भयानक दुःख योनीला घालतो आणि त्याचे त्याला भयानक दुःख भोगवितो. म्हणून पुन्हा मात्र त्याला नाही. म्हणून महाराज सांगतात आता आहे पण पुन्हा नाही या प्रश्नाचं ते उत्तर आहे. हा म्हणजे तो सत्कर्माला दान करत नाही, विहित कर्म करत नाही, निषिद्ध कर्म करतो. यासाठीच महाराज सांगतात आपण हे धर्म आहे भगवंताचं, आपण व्रत हरिदिनी व्रत केलं पाहिजे आणि हरिहरात भेद नाही म्हणून सोमवारही केला पाहिजे. अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात.